गुड मॉर्निंग. आणि आम्ही आज आमच्याकडे आहेत मॅची. हे आम्ही ग्राउंड बनवतोय पहिले.
इकडचं वाईट बघूया बॅटान.
स्टंप लागलेत तिकडं, ते आम्ही नारळ ठेवलेत. हा ग्राउंड आहे आमचा. हे इथून सरळ इथून बॅटिंग, तिकडं डायरेक्ट बॉलिंग. आणि तो समोर घर आहे ना, हा हा त्या घराला षटकार. या झेंड्याच्या इकडून गेला तर षटकार, झेंड्याच्या इकडून गेला तर 2 रन. आउट कुठंच नाही, पात्र्या बित्र्या कुठं पण जाऊ दे इकडं.
जरा झाडू घेऊ का? ही थोडी उडू काय बाहेर?
आणि असं आमचं आयोजन चालू झालं. टीमा आमच्या आलेल्या आहेत सगळ्या. ही एक टीम आहे. ही टीम आता नारळ फोडतो आम्ही. ए दगड इथे ना, इथं ठेव, इथं ठेव बाबा, इथं ठेव, इथे इथं इथं. आता अमिता घे, अमिताच्या शुभ असते आणि माझ्या फादर. चला हे फोडा, आगे फोड फोड फोड. ए टाळ्या वाजव रे.
श्रीफळ देत आहे. हा. चला, 101 ठेवा बघू पटकन तिथं. 101 ठेवा. हा, ए चपला घालून, चपला घालून.
हो, चप्पल विप्पल घालून पप्पा, काय तुम्ही छे फादर छे.
बॅटिंग नाही चालणार आता.
हा, 101 ठेवा, 101 ठेवा.
एकतर इथंच पप्पा पाणी जास्त, त्यात तुम्ही सगळं पाणी उडवलं तिकडं. हे थांबा, ते घ्या पण हो, सगळ्या पोरांना दे, एका टीमीला दे अर्धा अर्धा. त्यांना बोल प्रसाद म्हणून खा. घ्या रे, हे घे, त्यांना पण दे, सगळ्यांना दे. आणि अजून एक आले आमचे प्राण. टीमची नाव बघा, आंडवा पांडवा. ए आंडवा पांडवा टीम रेडी आहे काय? आले ना? हा होय. दर्या किनारा, दर्या किनारा रेडी आहे काय? कोण यायचा बाकी आहे? कोण तू? अण्णा बोलते ना? बाजूला रे. काटा काटा काय पाहिजे? बॉलिंग, बॉलिंग पाहिजे. ए 5 मिनिटं थांब, यांचा एक प्लेअर येते, तो आला का लगेच मॅच चालू करून घे. दोन आता झाले, 3 टीमा आमच्या क्वालिफाय झाल्यात. तर नवीन नियमानुसार, म्हणजे मी लावलाय नियम, ए फरदीन काजी जसा धावलेला तसा ही काय दत्तसाई, दत्तसाईची एक टीम, एक दर्या किनारा आणि इकडं बापदेव अष्टमी. 3 टीम आहेत. आणि 3 टीम म्हणजे 4-4 हे चालू आहे. तर प्रत्येक टीमचा एक एक प्लेअर येणार जो धावणार. 4 रन जो सगळ्यात पहिले काढणार तो फायनलला आणि जे बाकीचे दोन आहेत ते मॅच खेळणार.
मॅच खेळतील.
त्यांच्या सेमी एक फायनल, बरोबर? चला.
मी कसं घेऊ?
एक, दोन, तीन. आणि अशा तऱ्हेने संकेत कुठे आहे? संकेत कुठे आहे? संकेत ठरला या ग्राउंडचा विनर. बाकी अष्टमी फायनल आणि सेमी फायनल आता होणार दत्तसाई आणि दर्या किनारा अष्टमी मध्ये. चला, आता आपण टॉस करून घेऊ.
थांब, आम्ही बोलतो की.
हा छापा गाटा, ठीक आहे. कोण मागते? तू ना? टाटा.
हा घे.
आज झालेल्या मॅचिंग मध्ये पहिला नंबर आलाय एक गाव हनुमान नगरचा दत्तसाई संघाचा. जोरदार टाळ्या त्याच्यासाठी. पहिला नंबर आणि
अरे, पैसे हरवले, पैसे हरवले.
पैसा मोजू दे. पैसे नाही, दाब, बंद कर आता. पहिला नंबर आणि हे पैसे त्यांना देऊन टाळ्या. आणि हे ट्रॉफी आहे. जय. ती ट्रॉफी आहे. नाव काय बाबू तुझा? कुणाल ठरते बेस्ट बॅट्समन या मॅच. बॅटिंग पण केली आणि बॉलिंग पण यांनी भारी केली, म्हणून हा मॅन ऑफ the series. ठीक आहे सर दोन्ही. आणि आणि हे बेस्ट बॅट्समन साठी आपण त्यांना
50 लाख रुपये गेले.
आणि दुसरा नंबर ट्रॉफी आणा.
हे पेट्रोलचा खर्च सुटला की.
बापदेव अष्टमी या झाला, बापदेव अष्टमी.
बंद करायला परत चालू.
आणि दुसरा नंबर जातो बापदेव अष्टमीला. जोरदार टाळ्या यांच्यासाठी. आज जे आमच्या इथे मॅच होत्या त्या कशा तुम्हाला आवडल्या? ठीक आहे. नेक्स्ट पुढच्या वर्षी पण आपण मॅच ठेवू, त्यावेळी अजून भारी आयोजन करू. विचार विचार राहील की नाश्ता ठेवायचा, वडापाव याचा समोसा आम्ही ठेवू तुम्हा सगळ्यांसाठी. पुढल्या वर्षी याल ना? नक्की या, नक्की या.